यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड I ten आणि मिळवा सुनिश्चित तीन ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर एकतीस हजार पर्यंतचे व ग्रँड I ten वर पंच्याण्णव हजार पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
Dodamarg तालुक्यातले आरोग्याचे प्रश्न, बेरोजगारी आणि हत्ती प्रश्नांपेक्षा खासदार विनायक राऊत आणि पालकमंत्री दीपक केसरकर यांना सत्ता आणि निवडणूक मोठी वाटते का, या प्रश्नाचे उत्तर त्यांनी तालुकावासियांना द्यावे अशी मागणी आमदार नितेश राणे यांनी सोमवारी दोडामार्गमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेतून व्यक्त केली आहे.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu card dot O R G या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
दोडामार्गच्या आरोग्य यंत्रणेसंदर्भात जे दिले होते ते कुठलेही शब्द पाळल्या नसल्यामुळे आज दोडामार्गवासियांच्या समोर फार मोठा प्रश्न आज उभा राहिलेला आहे. असलेले डॉक्टर कालच त्यांचा कार्यकाळ संपलेला आहे. दीपक केसरकरजीने सांगितलं होतं की त्यांच्या कार्यकाळ संपण्या अगोदर आम्ही नवीन डॉक्टर इथे आणू. उपरुग्णालयासाठी बजेटमध्ये एकतीस मार्चच्या अगोदर तरतूद करू. ह्या दोन्ही मुद्द्यांवर काही हालचाल झालं नसल्यामुळे आता दोडामार्गवासियांनी आपल्या आरोग्याच्या यंत्रणेसंदर्भात काय करावं ह्याचं उत्तर ह्या सत्ताधारी नेत्यांनीच आम्हाला द्यायला पाहिजे. दीपक केसरकर पालकमंत्री नंतर आहेत, पहिले ह्या दोडामार्ग तालुक्याचे आमदार आहेत. आज जिल्हाभर राणे साहेबांना आणि आम्हाला शिव्या आणि टीका देत फिरतायत, टीका करत फिरतायत. ते करण्यापेक्षा दोडामार्ग तालुक्याच्या आरोग्य व्यवस्थेबद्दल दिलेले शब्द पाळले असते तर आज ही परिस्थिती दोडामार्गवासियांवर आली नसती.
प्रत्येक तालुक्यासाठी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उघडणार, त्याचा काही कुठे थानपत्ताही नाही. पण ते करण्या अगोदर असलेले रुग्णालय, असलेले डॉक्टर, असलेली आरोग्याची सेवा याच्यावर तरी त्यांनी दिलेले शब्द पूर्ण करावेत. आज ह्या सत्ताधारी नेत्यांसाठी निवडणुका महत्त्वाच्या झालेल्या आहेत, पण लोकांचा जीव वाचवणं आणि लोकांना चांगला आरोग्य सेवा देणं ह्याबद्दल कुठेही त्यांना चिंता वाटत नाहीये. खरं म्हणलं तर ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून, खासदार म्हणून त्यांनी आपली सगळी कामं बाजूला ठेवून ह्या आरोग्य यंत्रणेबद्दल की जो काय प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे त्याबद्दल तातडीची मीटिंग घेऊन त्याच्यावर उपाययोजना करणं फार गरजेचे होते. पण असं कुठेही करताना ते लोक दिसत नाही आहेत. आज लोकांच्या समोर फार मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. आरोग्यमंत्री शिवसेनेचे आहेत, उद्योगमंत्रीही शिवसेनेचे आहेत, हे सगळे विषय शिवसेनेचे असताना पण शिवसेनेचे खासदार किंवा खासदारकीचे उमेदवार सत्ताधारी विनायक राऊत असतील आणि दीपक केसरकरजी असतील, यांनी जनतेला उत्तर द्यावं का त्यांनी दिलेला शब्द का पाळला नाही याबद्दल त्यांनी उत्तर द्यावं. आचारसंहितेच्या दोन तीन दिवसा अगोदर अडाळीमध्ये असणाऱ्या एम I D सीच्या संदर्भात उद्योगमंत्री आणि पालकमंत्रीची गोवाच्या उद्योजकांबरोबर बैठक झाली आणि त्या बैठकीमधून काय नेमकं निष्पन्न झालं, किती एम ओ you sine झाल्या, किती करार साईन झाले, नेमकं किती कंपन्या आमच्या ह्या दोडामार्गच्या एम I D सीमध्ये येणार आहेत याबद्दल त्यांनी थोडी माहिती आम्हाला द्यावी. ती मीटिंग नुसतं नाटक होतं की खऱ्या अर्थाने आमच्या एम I D सीमध्ये उद्योग येणार आहेत का, त्या संदर्भात किती करार साईन झाल्या झाले या सगळ्या बाबतीमध्ये आम्हाला माहिती द्यावी.
आज त्या भागातल्या लोकांबरोबर चर्चा करत असताना आजही भूसंपादनाच्या पूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेल्या नाहीये. दोन हजार चौदाला जिथे राणे साहेबांनी सोडलं होतं त्या टप्प्यापासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत काही काम त्या एम I D C संदर्भात झालेलं नाहीये. जनतेची धूळफेक उद्योगमंत्र्यांच्या माध्यमातून आणि पालकमंत्री दीपक केसरकरांच्या माध्यमातून होते. आज हत्ती ते हत्तीमुळे जे काही नुकसान परत काही गावांमध्ये झालेलं आहे त्याही बाबतीमध्ये दीपक केसरकर असतील किंवा कोणीही यांच्या सत्ताधारी नेता बोलायला पण तयार नाही. खासदार विनायक राऊतांनी याच्याबद्दल भूमिका घ्यायची नाही, विनायक राऊतांनी इथे येऊन चर्चा करायची नाही. झालेल्या नुकसानाची पंचनामा कधी होणार? मी वन खात्याच्या संपर्कात आहे, चव्हाण नावाचे जे अधिकारी आहेत, आम्ही जो काही हनी बी प्रोजेक्टचा प्रयोग केला होता, अगोदरचा प्रयोग थोडा कमी पडला असल्यामुळे जेव्हा युरोपियनचे युरोपियन आम्ही मधमाशा आणलेल्या होत्या, आता परत आम्ही भारतीय म-, मधमाशा आणून भारतातल्या आम्ही नवीन प्रयोग आता पुढच्या आठवड्यात करतोय, जेणेकरून हत्तीचा त्रास कमी कसा होईल यासाठी सतत मी चव्हाण यांच्या संपर्कात आहे. पण माझा प्रश्न एवढा आहे की निवडणुका महत्त्वाच्या आहेत, सत्ता महत्त्वाची आहे की स्वतःच्या मतदारसंघाचे मतदार आणि नागरिक आज आरोग्यामुळे, बेरोजगारीमुळे, हत्तीच्या त्रासामुळे जे आज व्यथित झालेले आहेत त्या बाबतीमध्ये भूमिका घेणं महत्त्वाचं आहे. याबद्दल दीपक केसरकरांनी, जे स्थानिक आमदार पण आहेत, आणि विनायक राऊत यांनी आम्हाला उत्तर द्यावं अशी मागणी मी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वतीने करतोय.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण now डॉट कॉमवर.